नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज सोमवार, आज थर्ड टेट अर्थात शिक्षक भरतीची जी काही परीक्षा झाली त्याचा निकाल, TAIT 3चा निकाल गेल्या 1.5 महिन्यापासून आपण विचारणा करतोय, निकाल कधी, निकाल कधी. तर अधिकारी वर्गाकडनं पुन्हा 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 आणि वारंवार नियमितपणे न चुकता पुढील आठवड्यात, पुढील आठवड्यात, पुढील आठवड्यात असं सांगण्यात येतं आणि किंबहुना आत्तासुद्धा पुढील आठवड्यात निकाल लावू अशा पद्धतीचं सांगितलेलं आहे. तर ह्या पुढील आठवड्यात, पुढील आठवड्यात या गोष्टीला आपण वैतागून आपणच आता त्यांना निकाल लावण्यासाठी एक आठवडा देतोय. आज या अनुषंगाने निकालाच्या बाबतीत आणि त्याच्यानंतर जी काही भरती प्रक्रिया असणार आहे, कशा पद्धतीनं त्याच्या जागा, कशा पद्धतीनं भरती प्रक्रिया पार पाडली जावी, म्हणजे अधिक जलदरित्या आणि जास्तीत जास्त मुलांना सामावून घेणे, कशा पद्धतीनं पुढची प्रक्रिया पार पाडली जावी यासाठी अनेक धोरणात्मक बदल जे आहेत ते करणार आहेत किंवा त्याला आपण करायला लावायची आहे. तर या अनुषंगाने आपल्याला आज पत्रकार परिषदेमध्ये ज्या काही चुकीच्या पद्धती घडत होत्या आत्तापर्यंत त्या सगळ्या बदलायच्या आहेत. या सगळ्या गोष्टी आपण पत्रकार परिषदेमध्ये घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण आयुक्तांशी परीक्षा परिषद आयुक्त आणि शिक्षण आयुक्त यांचीसुद्धा भेट घेऊन त्यांच्याशी आपण चौकशी करणार आहोत, चर्चा करणार आहोत, विचारविनिमय करणार आहोत, आपले मुद्दे जे आहेत ते त्यांच्यासमोर ठेवणार आहोत. तरी तुम्हाला सगळ्याला एक विनंती आहे की पुण्यामध्ये ज्यानं कोणी असाल त्यांनी श्रमिक पत्रकार भवन, नवी पेठ, गांजवे चौक या ठिकाणी आपण ठीक 12 वाजता या. तुम्हाला सगळ्याला विनंती करतोय, या पत्रकार परिषदेच्या नंतर आपण अधिकारी वर्गांची थेट भेट घेणार आहोत आणि जास्तीत जास्त पत्रकार बांधवांना सुद्धा विनंती करतो की आपण सगळ्यांनी उपस्थित व्हा. आणि या जी काही मुलाखत यादी आहे सेकंड फेजची, त्याच्यामध्ये प्रचंड सारा गोंधळ सुरू आहे, तर त्याचे आपल्याकडे काही पुरावेसुद्धा आहेत. तर या सगळ्या गोष्टी यावर सविस्तर आपण तपशीलवार त्या ठिकाणी बोलणार आहोत. त्यामुळं पत्रकार बांधवांना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित व्हा. मुलांनासुद्धा विनंती करतो की आपण ठीक 12 वाजता पत्रकार भवनला उपस्थित व्हा. धन्यवाद.